नारायण राणेंचे कट्टे कट्टर विरोधक म्हणून स्वीकारलं होतं, त्यांना भरघोस मताधिक्य देऊन मंत्रिपदापर्यंत, आणि ज्या केसरकरांनी आपली राजकीय करिअर केवळ दहशतवादाच्या मुद्द्यावर फोकस, दहशतवादाचा मुद्दा फोकस करून आपलं मंत्रिपदापर्यंत मजल मारली, त्याच केसरकरांना आज नारायण राणेंचा प्रचार करण्यासारखी दुर्दैवी वेळ येते, दुर्दैवी म्हणावे लागेल खरोखरच वेळ येते, हे कुठेतरी या कोकणी जनतेला पटणारं नाही आहे. आणि कोकणी जनता कधीही हे विळी भोपळ्याचं नातं स्वीकारणार नाही आहे, दिखाऊपणाचं नातं जे काय ते स्वीकारणार नाही आहे. कारण आपण जर जुनी त्यांची दोघांची, राणेसाहेबांची असेल किंवा दीपकभाईंची असेल, आपली जर भाषणं जर काढून ऐकली असतील जनतेने, जनता काय विसरलेली नाही. कोकणी जनता किंवा सावंतवाडीतील आमचे जे काय आता नागरिक आहेत ते सुज्ञ नागरिक आहेत. कारण आम्ही आता प्रचाराच्या माध्यमातून सावंतवाडी तालुक्यात असू देत किंवा शहरात असू देत, आम्ही आता दारोदारी लोकांच्या जातोय. तर लोकांचं आम्हाला म्हणजे विनायक राऊतांना उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद मिळतोय की यावेळी काही झालं तरी आम्ही विनायक राऊतांसोबतच आहोत, विनायक राऊतांनाच आम्ही मतं घालणार आहोत आणि विनायक राऊत हे अडीच लाखाच्या मताधिकाने निवडून येतील हे आम्हाला लोक विश्वास देत आहेत. आमच्या पदाधिकाऱ्यांपेक्षा लोक आम्हाला सर्वसामान्य आणि सुज्ञ जनता आम्हाला विश्वास देते. त्यामुळे हे जे काय आता दिखाऊपणा आहे की आमची दिलजमाई झालेली आहे, मला वाटतं निवडणूक निवडणुकीचा निकाल काय लागेल सांगता येत नाही, परंतु निवडणूक निवडणूक निवडणुकीचा निकाल हा दीपक भाईंसाठी सुद्धा तेवढाच धोक्याचा आहे हे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. कारण ज्या ज्या नारायण राणेंवर एक एक एका बाजूने आरोप करायचे आणि तेच आज कोकणच्या भाग्यविधात्यातून लोकांना सांगायचं, ही फसवण्याची आता कुठेतरी वृत्ती आहे ती दीपक भाईंनी थांबवावी. आता भूलथापांना जनता खतपाणी घालणार नाही, भुलणार नाही आहे जनता. आता जनता केसरकरांना ओळखून चुकलेली आहे. कारण शांत संयमी असं नेतृत्व म्हणून दीपकभाईंकडे लोक बघायचे, परंतु आता लोकांना समजलं आहे एक हा जो काय आता थंड दहशतवाद आहे तो लोकांनी आता अनुभवलेला आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी प्रत्येक नेत्यांचा वापर करून घ्यायचा, पक्षाचा वापर करून घ्यायचा, हे कुठेतरी आजच्या तरुण पिढीला हे धोकादायक आहे आणि हे कुठेतरी आता थांबलं पाहिजेत. आणि ह्या ह्याची सुरुवात ह्या इलेक्शन पासून होईल अशा मला आशा आहे. सर्वांना माहीत आहे आता आता एक एक वेळ अशा आपण एक व्हिडिओ बघितलेत की फडणवीसांचे व्हिडिओ बघितलेले आहेत की शिवसेना आणि राष्ट्रवादी कोणी फोडली आहे ती, त्यांनी स्पष्ट आपण आपल्या भाषणात त्यांनी सांगितलेलं आहे.
नाही, याला एकच म्हणता येईल, ह्या चोराच्या उलट्या बोंबा.
शंभर टक्के.
विनायक राऊत अडीच लाखाच्या अडीच लाखाहूनही जास्त मताधिक्याने निवडून येणार आहेत आणि त्याच्यानंतर दीपकभाईंची काय परिस्थिती होणार आहे ती बघा.
तुम्ही म्हटलं की मशाल काय लागेल हे सांगताय.
आणि त्यांना त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. कारण जे केसरकर सांगत होते की माझ्या मुलीच्या हॉस्टेलवर राणेसाहेब गुंड पाठवत आहेत, आपलं कुटुंब भीतीच्या छायेखाली आहे, मला धमक्या येत आहेत, माझ्या कुटुंबाला धमक्या येत आहेत, माझ्या जीविताला धोका आहे. म्हणजे सर्व दोन हजार चौदा बारा अकरा बाराला ह्याच मुद्द्यावर नगरपालिका संपूर्ण आणली होती, एक हाती नगरपालिका त्यांनी निवडून आणली होती एका मुद्द्यावर, फक्त दहशतवादाच्या मुद्द्यावर. आणि आज त्यांच्याच त्यांच्यासाठी प्रचार करावा लागतोय.
तुम्ही तुम्ही केसरकरांवर केसरकरांवर टीका करताय, म्हणजे ठीक आहे सगळं, म्हणजे ज्या शहरात केसरकरांचं होमपीच आहे तिथे राष्ट्रवादी काँग्रेस किती महाविकास आघाडीला मतं देणार?
ते आता येणाऱ्या आता नगरपालिकेच्या निवडणुकीत समजेल. आणि ह्या आताच्या
नाही ना, आता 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 आता
आता आता लोकसभेमध्ये
आता आताच्या लोकसभेच्या निवडणुकीत सावंतवाडीला शंभर टक्के सावंतवाडी शहरातून विनायक राऊतांना लीड मिळेल,
लोकसभेला किती देणार?
पण तुमचे लोक कुठे दिसतच नाही प्रचारात.
शंभर टक्के.
प्रचाराला राष्ट्रवादीची दिसतच नाही.
आम्ही फिरतो ना, घरोघरी फिरतोय, आम्ही घरोघरी फिरतोय. आता आहेत ना आमच्याकडे लोक. तुम्ही आता लोकांना विचारा, राष्ट्रवादीवाले आम्ही सगळे राष्ट्रवादी असू देत, काँग्रेस असू देत, शिवसेना असू देत, तिघांचे
लोकांमध्ये उलटी चर्चा आहे. महाविकास आघाडी शहरात कुठे दिसतच नाही.
नाही झालेत ना हो. आता आमची मशाल रॅली झाल्यावर मोठं केवढं आहे, आता तालुका आहे, शहर आहे. नुसतं फक्त शोसाठी एकत्र घोळका करायचा आणि फिरायचा आणि पब्लिसिटी स्टंट करायचा हा कुठच्याही प्रकारचा नाही. आम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतोय.
म्हणजे केसरकरांना
दीपक केसरकर मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत असताना, मोठ्या मोठ्या म्हणजे विकासाच्या गोष्टी, ह्या विकासाच्या गोष्टी सांगत असताना आरोग्याचा विषय होता, मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल. तो वेळोवेळी त्यांनी इलेक्शन आलं की नारळ फोडायचे, लोकांना सांगायचं महिन्याभरात सुटतोय, महिन्याभरात सोडवणार, हा सुटला प्रश्न सुटला. तर केसरकर साहेब, या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला आतापर्यंत तुम्ही मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि आरोग्याचा प्रश्न हा जनतेचा सोडवू शकला नाही आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला ही येणाऱ्या काळात, निवडणुकीच्या काळात त्याची किंमत मोजावी लागेल. तसंच चांदा ते बांदामधून सुद्धा घराघरात लक्ष्मी लक्ष्मीची पावलं येतील आणि ह्या लक्ष्मीची पावलाने खऱ्या अर्थानं आपल्या म्हणजे घराघरात शांतता नांदेल अशा तऱ्हेच्या गजाली केल्या, गोष्टी मारल्या किंवा लोकांना आश्वासनं दिली, त्या सुद्धा पूर्ण आपल्याकडून झाले नाही. फक्त आपण मेलेल्या बकऱ्या आणि कोंबडीची पिल्लं ही निवडणुकीच्या काळावर वाटली, म्हणजे दिलेली आश्वासनं आपल्याकडून पुढची पूर्ण झाली नाही, त्याच्यामुळे त्याचीही किंमत आपल्याला मोजावी लागेल. कबलातदारांचा प्रश्न सुद्धा आपण सोडवला नाही, महिन्या महिन्याभराची आश्वासनं लोकांना देत आला, तोही प्रश्न सोडवला नाही, त्याचीही किंमत मोजावी लागेल. आणि राहिला गोष्ट डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांचा असेल या बेरोजगारीचा प्रश्न असेल, त्यांनाही वेळोवेळी आपण आश्वासनं दिली, तोही सोडवू शकला नाही, त्याच्यामुळे त्याचीही किंमत मोजावी लागेल. आणि दोन हजार चोवीस मध्ये या सर्व गोष्टींची किंमत मोजत दीपक केसरकर नक्की बसतील आणि जनता त्यांना किंमत मोजावे ला मोजायला लावेल एवढी अपेक्षा आहे. त्यांना गद्दारांनी उगाच आपल्या वायफळ गजाली आता सांगणं सोडून द्यावं. सन्माननीय आमचे नेते आदित्य साहेब हे एक लढवय्ये आहे, प्रामाणिक आहे, जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. आणि केसरकर आपण बोलताय, आपण गद्दारी केलेली आहात, आपण जनतेचा विश्वासघात केलेला आहे, आपण जनतेचा विश्वास गमावलेला आहे, त्यामुळे तुम्हाला नैतिक अधिकार नाही आदित्य साहेबांवर बोलण्याचा.